आपण पण जाताना येताना आपल्या मुलांना, नातवंडांना, पतवंडांना घेऊन जाताना येताना काही नियम जे आमच्या पोलीस खात्याने केलेले आहेत, ट्रॅफिकवाल्यांनी केलेले आहेत, ते आपण पाळले पाहिजे. बऱ्याचदा नियमाचं पालन चालवणाऱ्याकडनं पण होत नाही आणि समोरच्या येणाऱ्याकडनं होत नाही आणि त्याच्यातनं स्वतःचे जीव अनेकांना गमवावे लागलेले आहेत. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यावर अनेक ठिकाणी लोक लगेच मागणी करतात, स्पीड ब्रेकर मागतात. आता काही काही ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकणं गरजेचं असतं, कारण जिथं विद्यार्थी विद्यार्थ्यांचं येणं जाणं असतं तिथं निष्पाप मुलं मुली तिथं शिकायला येतात. त्यावेळेस त्यांची सुरक्षितता, त्यांचे तिथून घरी जाणून येणं, त्यांचा प्रवास आणि ते ज्या वाहनातनं जातील येतील त्या एकंदरीत ज्या काही बाबी त्या ठिकाणी होत असतात त्याच्यात कुठला अडथळा होता कामा नये अशा प्रकारचा साहजिकच आपला सगळ्यांचा प्रयत्न असतो.